भाजपा महायुतीच्या उमेदवार मंदा म्हात्रे यांनी आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे बेलापूर येथील आग्रोळी गावातील आय टी आय कॉलेज मधील मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केलेलं आहे मंदा म्हात्रे यांनी सहकुटुंब मतदान करून मताला पैसे देण्याची चुकीची प्रथा सुरू आहे चुकीचा पायंडा पडला जात आहे बेलापूरच्या विकासासाठी नागरिकांनी मतदान करावे असे आवाहन मंदा म्हात्रे यांनी मतदात्यांना केले आहे लोकशाही बळकट करण्यासाठी आपला परिवार सह मतदान झालेला आहे आज मी सर्व नागरिकांना आव्हान करीन की लोकशाही बळकट करण्यासाठी हा जो मतदानाचा उत्सव आहे आपण आणि आपल्या कुटुंबासोबत या आणि मतदान करा देशाला बळकट करा राज्याला बळकट करा असं मी सगळ्या नागरिकांना आवाहन करत आहे विजयाचा गुलाल कोण उधळणार आहे आपल्याला येणार तेवीस तारखेला माहिती पडेल की विजयाचा गुलाल कोण उधळणार आहे तो एका महिलेला कोंडीत पकडण्यासाठी सगळेजण एवढे रस्त्यावर मैदानात उतरलेले आहेत धनशक्ती विरुद्ध एक महिला, महिला होते सा गरा गरा अशी संघर्ष नवी मुंबईत होत आहे या निवडणुकीत अतिशय रात्री बऱ्याच वेळा पोलिसांना मी सांगण्याचा प्रयत्न केला प्रत्येक जण आपल्या ऑफिसमध्ये बसून घराघरात पैसे पाठवत होते चुकीची प्रथा ही सुरू झालेली आहे मी दोन निवडणुका निवडून आलेली आहे अशी कधी मी बघितलं नाही की घरात ओटर वोटरला पैसे देणं आज तुम्ही द्या तीन महिन्यांनी कॉर्पोरेशनची निवडणूक आहे हे चुकीचा पायडा जो पडत चाललेला आहे कार्यकर्त्यांना जेवणासाठी पोलिंग बूथसाठी बोलिंगसाठी पैसे देणं वेगळी गोष्ट आहे पण आज तुम्ही मतदारांना लालच देऊन जे मतदान घेत आहे ती चुकीची प्रथा आहे त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपण लोकशाही खेळखिडी करत आहोत आणि म्हणून माझं मतदारांनाही आव्हान आहे की आपण योग्य निर्णय घ्या नवी मुंबईच्या विकासासाठी नक्कीच नवी मुंबईकर योग्य निर्णय घेतील